तुम्ही नाही तर दुसरं कोण बोलणार आहे मला महामाया? आजोबा म्हणत असतात की नाही बाबा, मी कशाला बोलू तुला महामाया. पण आजी तरीसुद्धा म्हणत असते की नाही, तरी तुम्हालाच मी टोचायला लागले आहे ना आता. आजीचा राग सातव्या आसमानावर पोहोचला होता. आजी आजोबा नाही बोलले तुम्हाला महामाया. शेवटी दामिनीच मोठ्याने ओरडते तसे सगळे तिच्याकडे बघू लागतात. आजी तर स्तब्धच होऊन जातात. दामिनीचं ऐकून तर त्या आता आजोबांच्या डोक्यावर नाचत होत्या एवढा वेळ, आणि आता दामिनी बोलतीये की ते नाही बोलले असं काही. अगं तूच तर आता बोलली ना की घरात मला कुणीतरी महामाया बोललं म्हणून, आता लगेच पलटी मारली होय तू? आजी तिच्यासमोर जाऊन उभ्या राहतात. क्षणात आजीचा चेहरा काळवंडला होता. आज हा डाव आपल्यावर उलटतो की काय भीतीच वाटून जाते त्यांना. तर दामिनी आजीचं बोलणं ऐकून अनिलकडे बघते. तो मात्र आरामात सोफ्यावर रेळून बसून समोर चाले चालेल फॅमिली ड्रामा एन्जॉय करत होता. सोबत आत्ताच ज्योतीने आणून दिलेला चहा पण होताच. वृंदाचं तर तोंड बघण्यासारखं झालं होतं. ती आली होती अनिलला अद्दल घडवायला, पण इथे तर तिचाच पचका झाला होता. तिचा तर चेहरा पडतोच. तिला आता असं त्याच्याकडे तोंड पाडून बघताना बघून आजी समजून जातात की त्यांना महामाया बोलणारा हा त्यांचा नवरा नसून दामिनीचा नवरा आहे. म्हणजे हा मला महामाया बोलला का? आजीचा आवाज कानावर पडताच दामिनी त्यांच्याकडे बघू लागते. तर अनिल हलकेच गालात हसतो, जे बघून बाकीच्यांना पण हसायला येतं. केलं कुणी दुसऱ्याने आणि मार खाल्ला तिसऱ्याने, अशी गत झाली होती आजोबांची. अहो बघितलं बघितलं तुमचा नातू कसं बोलतोय मला ते. सगळ्यांकडे दुर्लक्ष करून आजोबा आता बसून त्यांचा चहा प्यायला जाणार की परत आजीचा आवाज येतो. तू मला सुखाने चहा पिऊ दे बाई, हात जोडतो तुझ्या पुढे. आजोबा चहाचा कप खाली ठेवत खरंच हात जोडून आजोबांना आजींना बोलतात. बिचारे तरसले होते चहाच्या एका घोटासाठी. डोसा की मग? मी काय तुमचं तोंड दाबून ठेवलं आहे की काय? आजी त्यांच्याकडे बघतच नाक मुरडतात आणि परत त्यांच्या जागेवर जाऊन बसतात. त्यांची ही नोकझोक बघून आता दामिनीला पण तिचं हसू अनावर होतं आणि ती खळखळून हसू लागते. तसं तर सगळेच हसायला लागतात आता. त्याचनंतर आज जवळजवळ दामिनीच्या प्रेग्नन्सीला दोन महिने होऊन गेले होते. पण एवढे यादव खानदानाला मात्र वर्षाहून अधिक वाटू लागले होते. कारणही तसंच होतं. आता दामिनीला तिसरा महिना चालू होता. पण तिचा त्रास कमी व्हायचं ठेवून उलट जास्तच वाढत होता. जेवणारे तर वांदेच होते तिचे जेवणाचे तर वांदेच होते तिचे. सगळ्यात भयंकर म्हणजे तिचं मूड स्विंग. हैराण करून ठेवलं होतं तिने घरात सगळ्यांना. प्रेग्नन्सीमध्ये तिच्यात चांगलाच बदल झाला होता. खूप म्हणजे खूपच हट्टी आणि चिडखोर स्वभाव झाला होता तिचा. अनिलची तर आता आत्ताच हालत खराब झाली होती. अजून तर खूप दिवस हे असंच चालू राहणार होतं. तिला रवी काकांच्या हातचा फक्त चहा पिऊ वाटायचं. दुसरं कोणी केला असेल तर त्याची चव तिला वेगळी लागायची आणि उलटी व्हायची. एक नाही अशा बऱ्याच गोष्टी होत्या. कधी कधी तर आजीजवळ हट्ट करून चुलीवरचं वांग्याचं भरीत करायला लावायची. नाहीतर त्याच्याशिवाय जेवण पण करत नव्हती. मग त्या पण बिचाऱ्या या या वयात फक्त तिच्यासाठी चुलीसमोर बसायच्या. मूड स्विंग असे की तिला ते खायचं आहे ते जर तिला दहा मिनिटाच्या आत भेटलं तर मॅडम खुश, नाहीतर लगेच मूड चेंज. कधी बोलायची गोड नको खायला, आवडत नाहीये, तर कधी बोलायची तिखट नको खायला. एक एक वेळ तर अशी यायची की घरातले सगळे तिची फरमाईश पूर्ण न करू शकल्यामुळे डोक्याला हात लावून बसायचे. आणि या मॅडम मस्त भाकरीबरोबर आंब्याची लोणची घेऊन पोट भरून जेवायच्या. काय बोलणार आता? अनिलच्या पाखराला डोहाळे पण असे अजब लागले होते की त्याची तर हालत पतली झाली होती. त्यात तिचा राग, बापरे कहर, नुसता कहर होता. पण आज मात्र अनिलचा जीव घशात आला होता. दामिनीच्या हट्टापुढे त्याने आता गुडघे टेकले होते. रात्रीच्या दोन वाजता ती त्याला जे करायला लावत होती ते खरंच त्याच्यासाठी अशक्य होतं. दामिनी बाळा, वेळ वेळ बघ आता काय झालं आहे. रात्रीचे दोन वाजले आहेत बाळा. आता या वेळात तुला जलेबी कुठून आणून देऊ मी? रडकुंडीला आला होता आता त्याचा जीव. पण ती मात्र हसून बसली होती जलेबीची वाट बघत. नाही, मला जलेबी हवी आहे तर हवी आहे. आत्ताच्या आत्ता. तुम्ही कुठूनही गरम गरम जलेबी घेऊन या. फुगलेल्या गालामध्ये दबून गेलेलं नाक वर ओढत ती त्याला बोलते. तसा एवढा वेळ तिला समजावून थकलेला अनिल दोन्ही हातात स्वतःचं डोकं गच्च धरून तसाच बेडवर बसतो. आत्ता या वेळेला एवढ्या रात्री हिला कुठून जलेबी आणून देणार होता तो? ते पण गावच्या ठिकाणी. त्याला असं डोकं धरून बसलेलं बघून दामिनीला मात्र रडायला येऊ लागतं.
खूप त्रास देतेय ना मी तुम्हाला? पण मी काय करू, मला खरंच सहन होत नाहीये. मलाच नाही माहीत मी अशी का वागतेय. जाऊ दे, असू दे, नका करू तुम्ही माझ्यासाठी काहीही. झोपा तुम्ही जाऊन, मी बसते अशीच. तसं पण खाल्ले नाही तर झोप लागणार नाही मला. भरल्या डोळ्यांनी ती त्याच्याकडे बघते आणि रूममध्ये एका कोपऱ्यात भिंतीला टेकून खाली मांडी घालून बसते. एखादं लहान मूल कसं खाऊसाठी रुसून बसतं अगदी तसंच आता त्याला दामिनी भासत होती. अनिल तसंच डोकं पकडून फक्त नजर वर करून तिच्याकडे बघतो. ती मात्र गाल फुगवून तिचं रडू अडवण्याचा प्रयत्न करत होती. तिला असं बघून अनिलचा जीव तुटत होता. तसा उठतोच तो ताडकन आणि तिच्याजवळ जातो. असं रुसून बसू नको, चल. करतो मी काहीतरी रडूबाई. तिच्याजवळ बसत तो तिच्या लाल झालेल्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. तिच्या दंडाला धरतो. तो तिला उठून उभं करतो आणि तिला बाहेर घेऊन जातो. दामिनीला पण मुकाट्याने त्याला शर्ट मागे पाठीच्या हाताच्या चिमटीत पकडून त्याच्यामागे चालू लागते. जास्त लांब न जाता तो त्यांच्या रूममधून बाहेर पडून त्यांच्याच खोलीच्या समोर असलेल्या गोदावरीच्या रूमसमोर उभा राहतो. एक नजर मागे उभ्या असलेल्या दामिनीकडे बघत तो डोळे बंद करून मोठा श्वास घेतो आणि धीर एकवटून दरवाजाची कडी वाजवतो. दोन वेळा कडी वाजवून पण दरवाजा उघडला जात नाही हे बघून तो परत एकदा त्याच्यामागे उभी राहिलेल्या दामिनीकडे बघतो तर ती टपोऱ्या डोळ्यात आस घेऊन त्याच्याकडेच बघत होती. आज कोणती तर जलेबी खायची. काय म्हणावं आता हिला? तिचा तो बाहुलीसारखा चेहरा बघून त्याचं मनच होत नाही तिच्या तिचं मन दुखवायचं. तसा तो तिच्याकडे बघतच परत एकदा दरवाजावर खटखट करतो. मेहरबानी. यावेळेस दरवाजा उघडला जातो. समोर त्याचे बाबा शशिकांतराव डोळे चोळतच उभे राहिलेले असतात. अनि, काय रे? काय झालं? एवढ्या रात्री इथे का? भीती वाटतेय का कशाची? स्वतः स्वप्न बघितलंस का काही वाईट कोणतं? म्हणून घाबरून इथे आमच्याजवळ आलास का झोपायला? अरे देवा, खरंच एक एक नग भरलेले आहेत यादवांच्या घरात परमेश्वराने. सगळ्यांना घाबरवणारा त्याला कशाची भीती वाटणार आहे? एक त्याची दामिनी सोडलं तर. दामिनी नाराज होऊन बघू शकत नाहीत सरपंच. दामिनीला नाराज झालेलं बघू शकत नाहीत सरपंच. तुम्हाला पण भीती वाटते? कशाची भीती वाटते? मला सांगा, आपण मिळून भीती तुमच्या मनातून काढून घराच्या बाहेर फेकून देऊ. दामिनी हळूच तिचं डोकं त्याच्या पाठीमागून बाहेर काढत बारीक डोळे करून त्याला विचारते.
तू जरा शांत बसते का प्लीज? त्याचा चिडलेला आवाज ऐकताच दामिनी परत होती तशी त्याच्या मागे जाऊन लपते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.